मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काळ, काम आणि वेग म्हणजेच टाईम आणि वर्क या प्रकरणावरील अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेत तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे ठरतील. हा व्हिडिओ आपला व्हिडिओ क्रमांक तिसरा आहे आणि यामध्ये सुद्धा आपण काळ, काम आणि वेग यावरील अत्यंत महत्त्वाची उदाहरणे बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक तुम्हाला पहिला दिला आहे की एक्स हा एक काम वीस दिवसात करतो. ठीक आहे, येथे दोन व्यक्ती आहे, एक्स आणि वाय. तर एक्स नावाचा व्यक्ती एक काम करायला वीस दिवस घेतो. ठीक आहे, म्हणजेच एक्स हा व्यक्ती एक काम वीस दिवसात करतो व वाय तेच काम तीस दिवसात करतो. ठीक आहे, येथे तीन व्यक्ती आहे, एक्स, वाय आणि झेड. एक्सला एक काम करायला वीस दिवस लागतात, वायला तेच काम करायला तीस दिवस लागतात आणि एक्स वाय झेड मिळून ते काम सहा दिवसात करतात. तर एकटा झेड ते काम किती दिवसात करेल? तुमच्याकडे चार पर्याय आहे, चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघा, तुम्हाला काय दिला आहे, सुरुवातीला नीट समजून घ्या. तुम्हाला दिला आहे की एक्स नावाचा व्यक्ती वीस दिवसात काम करतो. ठीक आहे, एक्स नावाचा व्यक्ती वीस दिवसात काम करतो. त्याच्यानंतर वाय नावाचा व्यक्ती तीस दिवसात काम करतो आणि एक्स वाय झेड तिघा मिळून सहा दिवसात जर काम होत असेल तर एकटा झेड किती दिवसात काम करेल, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. मग बघा, अत्यंत सोपा आहे. सुरुवातीला तुम्हाला वीस, तीस आणि सहाचा लसावी काढायचा आहे. काय काढायचं आहे? लसावी. लसावी किती येतो बघा. लसावी काढण्यासाठी सुरुवातीला दोन्ही भाग द्या. दोन्ही भाग दिल्यास येथे दहा, येथे पंधरा आणि येथे तीन. परत पाचनं भाग दिल्यास येथे पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा आणि येथे तीन जसाच्या तसा. परत तीन भाग दिल्यास येथे दोन जसाच्या तसा, एक एक, म्हणजे बे पंचे दहा, दहा त्रिक तीस आणि तीस दोन्ही साठ, म्हणजेच लसावी किती येतो मित्रा? लसावी येतो साठ. लसावी किती येत आहे? वीस, तीस आणि सहाचा लसावी काढून घ्यायचा आहे, तो येतो साठ. ठीक आहे, मग बघा, एक्सला वीस दिवस लागतात, एक्सला वीस दिवस लागतात, वायला तीस दिवस लागतात. ठीक आहे, आणि झेडला एक्स वाय झेड मिळून सहा दिवस लागतात. ठीक आहे, लक्षात घ्या. आता बघा, वीसला कितीनं गुणलं तर साठ येते, वीस त्रिक साठ, तीस दोन्ही साठ, तीस दोन्ही साठ आणि सहा पंच सहा पंच तीस, बार बारा पंच साठ. ठीक आहे, बार सखम बहात्तर नाही रे मित्रा, दहा दहा सखम साठ. ठीक आहे, वीस त्रिक साठ, तीस दोन्ही साठ आणि दहा सखम साठ. आता बघा इथे बघा एक्स वाय झेड मिळून म्हटलं आहे, म्हणजे यांची करायची तुम्हाला वजाबाकी आणि यांची करायची आहे बेरीज. तीन आणि दोन किती होतात? पाच. पाचमधून दहा गेल्यास पाच, म्हणजेच येणाऱ्या लसावीला भागायचं किती आहे? पाचने. पाचकडून आले लक्षात घ्या. येथे बघा या दोघांची करायची आहे बे बेरीज, म्हणजेच तीन आणि दोन पाच, आणि पाचमधून या दहा ना, कारण की तिघा मिळून म्हटलं आहे काम, तिघा मिळून म्हटलं किती आहे काम? सहा आहे. तुम्हाला एकट्या झेडचं काम काढायचं आहे, म्हणजे ही काय करावं लागेल, ही संख्या वजा करावं लागेल, म्हणजे दोघांची बेरीज तीन आणि दोन पाच, पाचमधून दहा गेल्यास किती राहतात? पाच राहतात, म्हणजे साठ भागिले पाच म्हणजे कितीच? बारा पंच साठ. म्हणजे एकट्या झेडला किती दिवस लागतील? बारा दिवस लागतील. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. लसावी काढून घ्या. ठीक आहे, लसावी काढल्यानंतर जे लागणारे दिवस आहे म्हणजे वीस त्रिक साठ, तीस दोन्ही साठ, दहा इंच सखम साठ. पण याची करायची आहे तुम्हाला वजाबाकी, या दोघांची करा बेरीज, याची करा वजाबाकी, म्हणजेच साठ भागिले पाच म्हणजे बारा दिवस. पर्याय क्रमांक दुसरा. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एची कार्यक्षमता बीपेक्षा दुप्पट आहे. एची कार्यक्षमता बीपेक्षा दुप्पट आहे म्हणजेच बीला जर दहा दिवस लागत असेल कुठल्याही एका कार्य करायला तर एला पाचच दिवस लागतील, म्हणजेच एची कार्यक्षमता बीपेक्षा कशी आहे? दुप्पट आहे. जर दोघे मिळून हे काम चौदा दिवसात पूर्ण करतात तर एकट्या एला हे काम किती दिवसात पूर्ण करेल? ठीक आहे, बघा आता इथे आपण लिहूया एची कार्यक्षमता आपण आणि बीची कार्यक्षमता आपण लिहूया दोन एक्स. ठीक आहे, तर एची कार्यक्षमता राहील एक्स, कारण की एची कार्यक्षमता बीपेक्षा कशी आहे? दुप्पट आहे. जर बीची कार्यक्षमता आपण दोन एक्स गृहीत धरली तर एची कार्यक्षमता किती राहील? एक्स राहील. ठीक आहे, मग आता दोघां मिळून जर काम केलं तर आपलं सूत्र काय आहे? दोघांचा गुणाकार, दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज, एक्स अधिक दोन एक्स म्हणजे तीन एक्स. ठीक आहे, जर दोघां मिळून जर काम विचारलं तर तुम्हाला एक्स वाय अधिक एक्स अधिक वाय, एक्स वाय भागेला एक्स अधिक वायचा वापर करून बघा एक्सच्या ठिकाणी आहे एक्स, वायच्या ठिकाणी आहे दोन एक्स, म्हणजे एक्स वाय म्हणजेच एक्स गुणिला दोन एक्स आणि एक्स अधिक वाय म्हणजेच एक्स अधिक दोन एक्स म्हणजे तीन एक्स. हे झालं दोघां मिळून काम करण्याचं सूत्र. पण दोघां मिळून लागणारे दिवस तुम्हाला दिले किती? चौदा. ठीक आहे, मग बघा एक्स एक्स कॅन्सल, एक्स बरोबर चौदा आणि दोन छेद तीन आहे, इकडे लिहिल्यास तीन छेद दोन लिहावं लागतील, म्हणजेच बे साती चौदा आणि सात्रिक एकवीस, एक्सचे किंमत एकवीस. तुम्हाला एची कार्यक्षमता, ए एकट्याला लागणारे दिवस आपण एक्सनं गृहीत धरले आणि त्या एक्सची किंमत एकवीस येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. चला बघूया प्रश्न क्रमांक तिसरा. एक काम पूर्ण करण्यासाठी अनिलला पंधरा दिवस लागतात, तेच काम सुनीलला वीस दिवसात पूर्ण करतो. ठीक आहे, येथे दोन व्यक्ती आहे, अनिल आणि सुनील. अनिलला पंधरा दिवस लागतात आणि सुनीलला वीस दिवस लागतात. ठीक आहे, दोघांनी मिळून चार दिवस काम केले, दोघांनी मिळून चार दिवस काम केले तर शिल्लक राहिलेले कामाचा भाग दाखवणारा पर्याय निवडा. तुमच्याकडे चार पर्याय आहे, योग्य पर्याय निवडायचा आहे. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. येथे दोन व्यक्ती आहेत, अनिल आणि सुनील, दोन व्यक्ती आहे. अनिलला पंधरा दिवस लागतात, अनिलला एक काम करायला पंधरा दिवस लागतात आणि सुनीलला एक काम करायला वीस दिवस लागतात. ठीक आहे, अनिलला पंधरा दिवस, सुनीलला वीस दिवस. दोघांनी मिळून काम केल्यास, दोघांनी मिळून जर काम केलं तर आपलं सूत्र काय आहे, दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज. वीस आणि पंधरा किती असतात, पस्तीस. मग सात एक पाच एक पाच, पाच सात पस्तीस, पाच चोक वीस, म्हणजेच पंधरा चोक साठ भागिले सात. ठीक आहे, म्हणजेच साठ छेद सात हे झालं दोघांनी मिळून केलेलं काम. साठ छेद साठ छेद सात हे के झालं आहे दोघांनी मिळून केलेलं काम. म्हणजेच मित्रांनो इथे बघा, एक काम पूर्ण करायला एक काम पूर्ण करायला सुनील आणि अनिल यांना साठ छेद सात दिवस लागतील पूर्ण करायला. पण त्या दोघांनी काम पूर्ण केलेलं नाही, त्यांनी फक्त किती काम केलं आहे, चार दिवस काम केलं आहे. किती दिवस काम केलं आहे, चार दिवस काम केलं. म्हणजेच बघा, हा सात चाला जाईल वरती, सात एक सात, सात चोक अठ्ठावीस भागेला साठ, अठ्ठावीस भागेला साठ हे झालं चार दिवसात केलेलं काम. मग चार दिवसात केलेलं काम जर हे असेल तर आपल्याला शिल्लक काम काढायचं आहे. शिल्लक काम काढण्यासाठी शिल्लक काम काढण्यासाठी एक वजा अठ्ठावीस छेद साठ लिहावं लागतील. म्हणजेच साठ एक साठ, साठमधून अठ्ठावीस गेल्यास बत्तीस छेदामध्ये साठ. तुम्हाला शिल्लक राहिलेल्या कामाचा भाग म्हणजे शिल्लक भाग दर्शवायचा आहे. मग बत्तीस छेद साठ हा झाला शिल्लक भाग. याला रिड्यूस करा, म्हणजेच चारने भाग दिल्यास चार आठ बत्तीस आणि पंधरा चोक साठ, म्हणजेच आठ छेद पंधरा हा झाला शिल्लक राहिलेला कामाचा भाग अठरा छेद पंधरा, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला पहिले सुनील आणि अनिल यांना मिळून लागणारे दिवस किती होतात? साठ छेद सात, म्हणजे एक काम करायला साठ छेद सात दिवस लागतात. पण त्यांनी पूर्ण काम केलं नाही, फक्त चार दिवस काम केलं, म्हणजे त्यांनी अठ्ठावीस छेदामध्ये साठ दिवस, अठ्ठावीस छेदामध्ये साठ दिवस काम केलं. मग तुम्हाला शिल्लक काम काढायचं आहे, म्हणजेच त्याच्यामधून एक काय करावं लागेल, वजा करावं लागतील, म्हणजेच अठरा छेद पंधरा तुम्हाला शिल्लक काम मिळतील. तर अशा प्रकारचा हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, अ हा व्यक्ती एक काम दहा दिवसात संपवितो. ठीक आहे, अ नावाचा व्यक्ती आहे, अ नावाचा व्यक्ती त्याला दहा दिवसात तो काम करतो व बी नावाचा व्यक्ती वीस दिवसात काम करतो. ब नावाचा व्यक्ती आहे, याला वीस दिवस लागतात. ठीक आहे, अ नावाचा एक व्यक्ती एक काम दहा दिवसात संपवितो व बी नावाचा व्यक्ती तेच काम वीस दिवसात संपवितो. जर अ ने फक्त तीन दिवस काम केले, ठीक आहे, अ ने किती काम केले आहे, तीन दिवस काम केले आहे, तर उर्वरित शिल्लक काम ब किती दिवसात पूर्ण करेल. ठीक आहे, आता बघा, अ ला एक काम करायला एक काम करायला अ ला दहा दिवस लागतात. ठीक आहे, पण त्यानं तीनच दिवस काम केलं, म्हणजेच त्याने तीन दिवस काम केले म्हणजेच तीन छेद दहा काम केले आहे. मग शिल्लक काम किती, शिल्लक काम किती बघा, दहाचा तीन भाग त्यानं काम केला म्हणजेच दहाचा सात भाग काय आहे, शिल्लक आहे. मग हाच भाग शिल्लक भाग दहाचा सातवा भाग कोणाला कंप्लीट करायचा आहे, ब ला कंप्लीट करायचा आहे. म्हणजे दहा एक दहा, दहा दोन वीस आणि सात दोन चौदा, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, शिल्लक राहिलेलं काम ब ला कंप्लीट करायचं आहे. मग शिल्लक शिल्लक राहिलेलं काम किती आहे, समजा तीन छेद दहा जर काम पूर्ण केलं तर सात छेद दहा काम शिल्लक आहे. मग हेच शिल्लक काम ब ला पूर्ण करायचं आहे. मग दहा सात छेद दहा गुणिले वीस म्हणजे किती, चौदा दिवसात ब हा व्यक्ती काम पूर्ण करेल. पर्याय क्रमांक तिसरा. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जर सोळा कामगारांना शंभर साड्या विणायला एकवीस दिवस लागतात. ठीक आहे, शंभर बघा येथे काय म्हटलं आहे की सोळा कामगारांना शंभर साड्या विणायला एकवीस दिवस लागतात, तर दोनशे साड्या बारा दिवसात विणायला किती कामगार लागतील? आता इथे बघा, वर्क जे आहे, वर्क कसा आहे, भिन्न आहे. पहिल्या कामामध्ये शंभर साड्या आणि दुसऱ्या कामामध्ये दोनशे साड्या. मग नेहमी लक्षात ठेवा, वर्क जर भिन्न असेल तर तुम्हाला वर्क भागेला लिहावं लागतील. म्हणजे पहिल्या क्षेत्रात म्हणजे पहिल्या कंडिशनमध्ये किती आहे, शंभर साड्या आहे आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये दोनशे साड्या आहे. ठीक आहे, नेहमी लक्षात ठेवा, वर्क काम जर एकच असेल तर भागीला लिहायची आवश्यकता नाही, पण काम जर भिन्न असेल, वर्क जर भिन्न असेल, बघा शंभर साड्या आणि दोनशे साड्या म्हणजे हे काम कसं आहे, भिन्न आहे, म्हणून तुम्हाला त्याला भागीला लिहावं लागेल. मग सोळा कामगारांना शंभर साड्या विणायला एकवीस दिवस लागतात. सोळा कामगारांना शंभर साड्यांसाठी किती दिवस लागतात, एकवीस दिवस लागतात. तर दोनशे साड्या बारा दिवसात किती कामगार लागतील, म्हणजे एक्स कामगार लागतील. बघा दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा, बे एक बे, बे सक बारा, म्हणजेच सोळा गुणिले एकवीस भागिले हा सहा इकडे आणल्यास भागेला जाईल, म्हणजेच एक्स. ठीक आहे, मग तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन सात एकवीस, बे एक बे, बे आठी सोळा आणि आठी साती छप्पन, म्हणजे किती कामगार लागतील, छप्पन कामगार लागतील. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. नंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहावा बघा मित्रांनो, सुरेशला एक हौद भरायला चार तास लागतात. ठीक आहे, सुरेश नावाचा व्यक्ती आहे, त्याला एक हौद, पाण्याचा भरलेला हौद भरायला कितीला किती वेळ लागतात, चार तास लागतात. मुकेशला तोच हौद भरायला सहा तास लागतात. ठीक आहे, दोन व्यक्ती आहे इथे, एक आहे सुरेश आणि दुसरा आहे मुकेश. सुरेशला एक हौद भरायला चार तास आणि मुकेशला सहा तास लागतात. ठीक आहे, जर दोघांनी एकत्र काम केले तर किती वेळात तो हौद भरेल? आता दोघांनी म्हटल्यानंतर दोघांचा गुणाकार भागेला दोघांची बेरीज, सहा चौक चोवीस भागेला दहा म्हणजेच दोन पॉईंट चार. मग याचं रूपांतर तुम्हाला तास आणि मिनिटामध्ये करायचं आहे, म्हणजेच दोन तास झिरो पॉईंट चार गुणिले सहा म्हणजेच दोन तास सहा चौक चोवीस मिनिटे, दोन तास चोवीस मिनिटे म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक सहावा. नंतरचा प्रश्न बघा.
एक टाकी तिच्या क्षमतेच्या एक छेद तीन भरल्यानंतर तिच्यामध्ये ऐंशी लिटर पाणी असते. ठीक आहे, एक पाण्याची टाकी आहे, त्या पाण्याच्या टाकीमध्ये एक छेद तीन भाग भरला म्हणजे एक छेद तीन भाग भरला म्हणजे किती, ऐंशी लिटर पाणी असते. ठीक आहे, एक छेद तीन भाग, एक छेद तीन भाग म्हणजे किती, ऐंशी लिटर पाणी. ठीक आहे, तर टाकी अर्धी भरल्यानंतर तिच्यामध्ये किती पाणी असेल? जर एक छेद तीन भाग म्हणजे ऐंशी लिटर, तर अर्धी टाकी म्हणजे किती भाग, तर एक्स गृहीत धरा. मग बघा तिरपा गुणाकार करा, एक छेद तीन गुणिला एक्स, एक छेद तीन एक्स बरोबर ऐंशी गुणिला एक छेद दोन, म्हणजेच एक्स बरोबर एक छेद दोन भागेला एक छेद दोन गुणिला ऐंशी म्हणजे ऐंशीचे अर्धे किती, चाळीस गुणिला एक छेद तीन इकडे आणल्यास तीन छेद एक, मग एक्स बरोबर चाळीस त्रिक किती होतात, एकशे वीस लिटर. पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये काळ, काम आणि वेग म्हणजेच टाईम आणि वर्क यावरील अत्यंत महत्त्वाची उदाहरणे बघितली. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.